आज महिन्याचा पहिला रविवार होता. श्री शिवशंभू प्रतिष्ठानचा एक महत्त्वाचा दिवस. मुग्धा आणि वेदांत भगव्या टी शर्टमध्ये तयार झाले होते. त्यांचे लक्ष त्यांच्या दादाकडे होते, लक्ष्मण दादाकडे. गडाच्या पायथ्याशी दोनशेहून अधिक तरुण मुले मुली भगव्या टी शर्टमध्ये जमले होते. सगळीकडे केशरी रंगाचे डोंगरच डोंगर. लक्ष्मणदादा वेदांतकडे पाहून म्हणाला, गड स्वच्छता म्हणजे आपले कर्तव्य आहे. हा गड आपला वारसा आहे. मोहिमेची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूजेने झाली. लक्ष्मणदादा आणि संस्थेचे ज्येष्ठ सदस्य महाराजांच्या मूर्तीला हात जोडून उभे राहिले. मुग्धा आणि वेदांतनेही मनोभावे नमस्कार केला. पूजा झाल्यावर लक्ष्मणदादाने जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे अशी घोषणा दिली. त्याने मुग्धाकडे पाहून उत्साहाने म्हटले, आज आपण याच गडाची सेवा करणार आहोत, ज्याने इतिहास पाहिला आहे. लक्ष्मणदादाने वेदांतला गडाच्या इतिहासाबद्दल थोडक्यात सांगितले. हा गड शंभर वर्षांपूर्वी आमच्या शूर राजांच्या शौर्याचा साक्षीदार आहे. त्यांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले, म्हणून त्याला स्वच्छ ठेवणे ही आपली जबाबदारी आहे. आता खरे सामूहिक काम सुरू झाले. दोनशेहून अधिक हात एकाच वेळी गडावरच्या पायऱ्या चढू लागले. गडावर प्लास्टिकच्या पिशव्या आणि बाटल्यांचा कचरा होता. चला मित्रांनो, कामाला लागा. शिवशंभूचे शिलेदार कधी थकत नाहीत, लक्ष्मण दादा ओरडला. वेदांत आणि त्याचे इतर मित्र धावत धावत कचरा गोळा करत होते. वेदांतने एका मोठ्या दगडाखालील अनेक बाटल्या उचलल्या. आपण केवळ कचरा नाही, तर गडाचे दुःख दूर करत आहोत, वेदांत मोठ्याने म्हणाला. लवकरच गड एकदम स्वच्छ झाला. दोनशेहून अधिक तरुण मुलामुलींच्या एकजुटीमुळे गडाचा चेहरा मोहरा बदलला. सगळ्यांनी गोळा केलेला कचरा व्यवस्थितपणे योग्य ठिकाणी पाठवला गेला. काम झाल्यावर सगळे खाली जमले आणि त्यांनी एकत्र जेवण केले. जेवणाची चव एकीच्या बळामुळे आणखीनच वाढली होती. लक्ष्मणदादाने जेवण करताना वेदांतला हसत हसत विचारले, पुढच्या महिन्यात कोण कोण येणार? चला, आपण सगळे मिळून गड स्वच्छ ठेवूया. जेवणानंतर त्यांनी महादेवाचे, छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे भक्तिगीत गायले. वेदांतने ढोलकी वाजवली आणि लक्ष्मणदादाने गायन केले. हात जोडून सगळ्यांनी निश्चय केला, स्वच्छतेची ही मोहीम कधीच थांबणार नाही.